चला सर्वांना जय महाराष्ट्र, जय जोहार, जय शिवराय, जय भीम. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगून गेले की ज्या व्यक्तीला स्वतःचा इतिहास माहीत नाही तो व्यक्ती या जगामध्ये कधी स्वतःचा इतिहास नवीन घडू शकत नाही. म्हणून मित्रांनो, इतिहास जर आपल्याला घडत असेल तर सगळ्यात पहिले आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वाक्य आपल्याला लक्षात ठेवलं गरजेचं आहे का आपण कोण आहोत, आपली संस्कृती काय, आपला इतिहास काय आहे, आपले पूर्वज काय करत होते, आपल्या आई वडिलांनी काय केलं, आपल्या आई वडिलांचे संस्कार आपल्यावरती काय, हे सगळे आपल्याला लक्षात ठेवून मित्रांनो आपल्याला इतिहास घडावा लागतो. आज अशातीलच आपण एका व्यक्तिमत्वाबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत, त्यांच्याबद्दल माहिती घेणार आहोत का आदिवासी तारपा वादक. बघा, आदिवासी तारपा वादक की ज्यांनी अवघ्या वयाच्या बाराव्या वर्षापासून तारपा कसा वाजवायचा, तारपा कसा बनवायचा ही कला शिकून घेतली आणि अवघे त्यांनी ऐंशी वर्ष तारपा वाजवण्यातून आपल्या समाजाला, आपल्या देशाला सेवा दिली, संस्कृतीचं जतन केलं. आणि या संस्कृतीमधून पालघर जिल्ह्यातून बघा मित्रांनो का आपली संस्कृती काय, आदिवासी संस्कृती काय जपण्याचं काम केलं मित्रांनो. अशा व्यक्तिमत्वाबद्दल आज आपण माहिती करून घेणार आहे. बघा, आनंदाची गोष्ट आहे का Bhiklya Dhinda हे जे बाबा आहेत ती आता यांचं वय ब्याण्णव वर्ष आहेत, यांना बघा आता या देशामध्ये सगळ्यात मोठा जो पुरस्कार आपल्याला वाटतो का हा सगळ्यांना भेटावा मधून, बरोबर आहे, पद्मश्री पुरस्कार आपल्याला का प्रत्येकाला वाटतो का हा भेटावा. अशा या बाबांना त्यांच्या मेहनतीमुळे, त्यांच्या काबाड कष्टामुळे, त्यांच्या मेहनतीला एक नाव म्हणून, त्यांच्या कष्टाची चीज म्हणून बघा मित्रांनो त्यांना पद्मश्री पुरस्काराने गौरवण्यात आले. बघा मित्रांनो, काय का पालघर जिल्ह्यातील, आता याच्या संदर्भात आपण पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी सर्वांनी लक्षात घ्या, जे जे नवीन जॉईन झाले ते पटापट चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सांगायची गरज नाही. आणि आपण आपल्या चॅनलद्वारे बघणार आहोत का हाडाचा कलाकार म्हणजे काय, अत्यंत मेहनती कलाकार, जिथं शिक्षण नाहीये, जिथं आईवडिलांचा संस्कृती आहे, तिथं आईवडिलांची मेहनत आहे, त्यांचे जोपासना करायचं काम केलेलं आहे आणि फक्त मनामध्ये एकच निश्चय धरलेला आहे का माझा जी संस्कृती आहे, माझा जो समाज आहे, माझा जो इतिहास आहे, याचं नाव देशाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये, महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये नाव मोठं करायचंय. आणि अशातीलच आपण आज बघणार आहोत मित्रांनो का Bhiklya Dhinda बाबा ती का यांचा जो इतिहास आहे का त्यांनी ज्या कशा प्रकारची मेहनत केली त्याची संपूर्ण माहिती आपण बघणार आहे. त्यांना कोणकोणते पुरस्कार मिळाले या सगळ्या गोष्टी आज आपण या व्हिडिओमध्ये बघून घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, ज्येष्ठ कलाकार काय पालघर जिल्ह्यातील ज्येष्ठ कलाकार, तर या ज्या Bhiklya Dhinda बाबा आहेत ती तुम्ही यांचा फोटो बघू शकता का यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेला आहे. आता हे समाजातील आदिवासी समाजाचं एक प्रतीक आहे, त्यांच्या या कलेमुळे समाजामध्ये आजच नाहीये तर यांनी कित्येक वर्ष ऐंशी वर्ष सेवा केली ती त्यांच्या सेवेतून तारपा काय आहे या तारपाबद्दलची पूर्ण माहिती, आदिवासी संस्कृती काय, आदिवासी इतिहास काय, या प्रत्येक गावागावामध्ये प्रत्येक शहरामध्ये बघा मित्रांनो यांच्या कलेतून यांच्या संस्कृतीमधून बघा सगळ्यांना माहिती झालेली आहे. त्यांनी स्वतःचा वारसा वारसा जपण्याचं काम केलेलं बघा मित्रांनो. असेच आपले आहेत इतर धिंडा बाबा, यांच्याबद्दल आता पूर्णपणे आपण माहिती करून घेणार आहोत. हा जो बघा ज्यांना माहित नसेल त्यांनी लक्षात घ्या का याला तारपा असे म्हणतात. याला काय म्हणतात? तारपा असे म्हणतात. बांबूपासून हा पूर्ण बनलेला असतो, याच्यामधून एकदम असा मधुर असा स्वर बाहेर निघतो मित्रांनो. आणि तारपा नृत्य हे तुम्ही जर पालघर जिल्ह्यात बघितलं, संपूर्ण पालघर जिल्ह्या जिल्ह्यामध्ये नाशिककडे सगळीकडे या तारपा नृत्याचा वापर केला जातो. त्याच्यावरती दिवाळीनंतर, दिवाळी दसऱ्यानंतर तारपा लावून याच्यावरती नृत्य केला जातो मित्रांनो. या सगळी माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा हे भिकले बाबा दिसत आपल्याला. तर या या भिकल्या बाबांचा बघा काय, या भिकल्या बाबांना हे वेगवेगळे प्रकारचे पुरस्कार त्यांना भेटलेले आहेत. समाजभूषण असेल, आदिवासी भूषण असेल, असे वेगवेगळे प्रकारचे त्यांना पुरस्कार भेटले. राज्य पातळीवरती, राष्ट्र पातळीवरती त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचं काम केले. आणि त्याच कामातून त्यांनी मित्रांनो काय केलेले का आपली संस्कृती कशी जतन करायची, आपली संस्कृती कशी जपवायची आणि आपली संस्कृती पिढ्याने पिढ्या तरुण पिढीला कशा प्रकारे पुढे घेऊन जाता येईल आणि पुढची जी पिढी जन्माला येणार आहे, आलेल्या पिढीने आपली संस्कृती कशी वाचवायची याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपल्याकडे बघायला Bhiklya Ladkya Dhinda बाबा हे आपल्याला दिसतात. हे बाबांनी पूर्णपणे काम केलेले आहे. आता आपण चला मित्रांनो जाणून घेऊया ती का बाबांचं लहानपण कसं गेलं, त्यांचा जन्म कुठे झाला आणि कशा प्रकारे त्यांनी मेहनत केली आणि त्या मेहनतीचा त्यांना मोबदला म्हणून पद्मश्री पुरस्कार कसा मिळाला, हे सगळं आता आपण पुढे बघून घेणार आहे. बघा मित्रांनो, तर Bhiklya Ladkya Dhinda हे त्यांचं पूर्ण नाव आहे मित्रांनो. बघा मग या बाबांचं काय, तर या बाबांचं समाजासाठी कोणकोणतं कार्य काय काय आता बघा सगळ्यात बघा काय का हे नाव फक्त पालघर किंवा आणि लक्षात घ्या काय का बाबांचं नाव फक्त पालघर जिल्हा असेल किंवा जव्हार तालुका असेल, मोखाडा असेल या भागातच नाही किंवा नाशिक पुरताच मर्यादित नाही, तर त्यांचं नाव हे आधीपासूनच त्यांनी केलेल्या मेहनतीमुळे पूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये नाव आहे, पूर्ण भारतामध्ये त्याचं नाव पसरलेलं आहे. परंतु आता हा दिलेला जो पद्मश्री पुरस्कार आहे या पुरस्काराने ज्या लोकांना माहित नाही किंवा ज्या भागातल्या लोकांना अजूनही माहित नाही का तारपा काय आहे, तर या सगळ्या गोष्टी पूर्ण त्या लोकांना ह्या गोष्टी माहित होणार आहे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो का हे पूर्ण आदिवासी वारली समाजातून आलेले एक साधे सोपे व्यक्तिमत्व की ज्यांचं मातीशी पूर्ण त्यांचं नाळ जमलेले आहे, पूर्ण मातीमध्येच त्यांचं आयुष्य गेलेले आहे, का त्याच्यामध्ये शेती असेल त्यांनी शेतीची स्वतःची कामं वगैरे करून घरचे जे सगळे फॅमिली असेल आपण सगळे म्हणतो त्यांना सांभाळून त्यांनी बघा मित्रांनो का एका एका व्यक्तिमत्व त्यांनी स्वतःचं जे व्यक्तिमत्व उभं केलेले आणि त्याचाच मोबदला म्हणून भारत सरकारने बघा त्यांना पद्मश्री पुरस्कार काय पद्मश्री पुरस्कार जाहीर केलेला आहे बघा मित्रांनो. मग आता यांच्यामध्ये काय काय यांच्या यशामध्ये काय त्यांच्या यशामध्ये मोठे एखादे कोणी त्यांना गायडन्स केलं किंवा त्यांच्या पाठीमागे मोठी शहरातली लोक होते किंवा राजकारणी लोक होते किंवा दुसरे शिक्षण संस्था कोणी होतं असं काही नाही मित्रांनो. का त्यांना किंवा कोणी प्रसिद्धी दिली असं काय नाही, फक्त आणि केवळच ही काय काही फक्त संस्कृतीवरची निष्ठा आहे. काय का माझी संस्कृती आहे माझी संस्कृती आहे, माझी संस्कृती आपण जपली पाहिजे, माझ्या पुढच्या पिढ्यान पिढ्या येणार आहे. आज आदिवासी म्हणून या समाजाने मला ओळख दिली, समाजाने लहानसं मोठं केलं आणि या समाजामध्ये आदिवासी म्हणून जगत असेल तर या पुढच्या माझ्या ज्या पिढी असणारी त्या पिढीला आदिवासी म्हणून शेवटपर्यंत जगलं पाहिजे आणि माझी संस्कृती म्हणून त्यांनी जपली पाहिजे. म्हणून त्यांनी फक्त संस्कृतीवरती प्रेम केलं, निष्ठा दाखवली आणि माझी संस्कृती पुढे कशी जपता येईल याच्यावरती त्यांनी काय केलं का अख्खं उभं आयुष्य ऐंशी वर्ष त्यांनी तारपा नृत्यामधून, तारपा वादकामधून त्यांनी काय का आपली सेवा या समाजाला, या देशाला दिली. बघा मित्रांनो, पुढे बघा, तर आता बघणार आपण का कोण आहे ते Bhiklya Ladkya Dhinda, ठीक आहे ना. काही भिकल्या बाबा आहेत हे कोण आहेत, तर त्यांचं संपूर्ण नाव बघा Bhiklya Ladkya Dhinda हे त्यांचं पूर्ण नाव आहे. आता त्यांचा जन्म हा त्यांचा जन्म हा पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यातील, बरोबर आहे. कुठं पालघर जिल्हा, त्याच्यामध्ये जव्हार तालुका आहे आणि त्याच्यामध्ये अतिदुर्गम भागामध्ये, काय अतिदुर्गम भागामध्ये त्यांचं का वलवंडा हे गाव एक, काय वलवंडा एक गाव आहे, त्या गावामध्ये त्यांचा जन्म झाला आणि त्यांच्या घरामध्ये त्यांच्या घरामध्ये हे जवळजवळ दीडशे वर्षापासून, म्हणजे दीडशे वर्ष झाले ती का हा तारपा नृत्य असेल किंवा तारपा वादक असेल हे वाजवलं जातं, त्यांच्या घरामध्ये ही संस्कृती जोपासली जाते. मग त्यांचे वडील असेल, आजोबा असेल, त्यांच्यापासूनच हे तारपा हा वादक असेल तो वाजवला जायचा किंवा तो बनवला जायचा. मग यातूनच त्यांनी त्यांच्या घरच्यांचा आदर्श घेतला. त्यांचे आई वडील काय करायचे, आई वडिलांचे संस्कार घ्यायचे. म्हणजे थोडक्यात आपण म्हणू शकतो मित्रांनो का त्यांचं जे कार्य आहे त्यांच्या आई वडिलांनी केलेले संस्कार असेल किंवा आई वडिलांनी जे काम केलं असेल त्यांच्या मेहनतीचं आज फळ त्यांना भेटते बघा मित्रांनो, बरोबर आहे. मग त्यांनी काय का त्यांच्या लहानपणापासूनच तारपा हे पारंपरिक वाद्यावरती त्यांनी प्रभुत्व मिळवले, बरोबर आहे. लहानपणापासूनच घरात सगळे त्याचे वादक वगैरे असेल ते वापरले जायचे आणि त्यातूनच त्यांनी तारपा वादकावरती काय केलं, एक प्रभुत्व निर्माण केलं. पुढे काय का जल जंगल डोंगर आणि आदिवासी जीवनाचा, जर आदिवासी समाज म्हटला तर आदिवासी बांधव म्हटला तर सगळ्यात पहिले असणारे जल जंगल आणि जमीन, बरोबर आहे. जल जंगल आणि जमीन या सगळ्या महत्वाच्या गोष्टीवरती त्यांनी सानिध्यात राहिले आणि आपली कला जोपासली, बरोबर आहे. पुढे काय तारपाच्या सुरां सुरांतून त्यांनी निसर्गाची गाणी गायली. म्हणजे तारपा तारपाच्या सुरामधून, तारपातून आवाज बाहेर निघतो, स्वर निघतात बाहेर, त्या स्वरातून त्यांनी काय केलेलं का वेगवेगळ्या प्रकारची गाणी आपण त्यांनी गायलेले. मग जीवनाची वेदना व्यक्त केली आणि आनंदाचे क्षण साजरे केले. तारपा त्यांच्या हातात केवळ वाद्य राहिले नाही तर त्यांच्या आयुष्याची ओळख बनली. काय का त्यांनी इतके ऐंशी वर्ष नुसतं तारपा हातात घेऊन वाजवलं नाहीये किंवा ते फिरवलं नाहीये का त्यांच्या हात एक वादक म्हणून नाही राहिले, तर त्यांच्या आयुष्याची, आपल्या समाजाची, या भागाची, आपल्या महाराष्ट्राची आणि आपल्या देशाची एक ओळख निर्माण झाली. मित्रांनो, सांगू एकच इच्छित असतो का आपला इतिहास, आपली संस्कृती आपण जपलीच पाहिजे. आपण कोण आहोत, आपण कसे आहोत हे आपल्याला माहिती आहे, पण पुढच्या पिढीला माहित असणं गरजेचं आहे. म्हणून आपण जर आज संस्कृती जपली तर शंभर टक्के सांगतो येणारी पुढची पिढी ही आपली संस्कृती जपू शकते. हे बाबांचं एक एकमेव उत्तम उदाहरण आहे बघा. पुढे बघा मित्रांनो, तर आता यामध्ये का सुमारे ऐंशी वर्षांहून त्यांचा अधिक काळ तारपा वाजवून आदिवासी संस्कृती जिवंत ठेवली आहे. बरोबर आहे, आदिवासी संस्कृती जिवंत ठेवली त्यांनी. ज्या वेळेला धरती आबा धरती आबा बिरसा मुंडा हे सांगून गेले तुम्हाला का जर आदिवासी लोकांचं जर आदिवासी समाजाचं अस्तित्व तुम्हाला जर टिकवून ठेवायचं असेल तर तुम्हाला तुमचा इतिहास माहित पाहिजे, तुमची संस्कृती माहिती पाहिजे आणि हे सगळं तुम्ही जोपासलं पाहिजे. पिढ्यानपिढ्या तुमची संस्कृती तुम्ही जोपासली पाहिजे. ज्या दिवशी तुमची संस्कृती तुम्ही जोपासलं सोडून देणार, ज्या दिवशी तुम्ही आदिवासी म्हणून नावाला जन्माला आले ती पण तुम्हाला संस्कृती माहित नसेल, तुमचे सण उत्सव सगळे माहित नसेल, तर लक्षात घ्या त्यावेळेला तुमची संस्कृती ज्यावेळेला तुम्ही नष्ट करणार त्यावेळी आदिवासी समाज हा नष्ट झाला हे तुम्हाला सिद्ध होईल. म्हणून मित्रांनो लक्षात घ्या का प्रत्येकाला आपली संस्कृती हे वाचवण्याचं काम आहे. म्हणून आपली जी संस्कृती आहे, आपला जो इतिहास आहे, परंपरा आहे, ती हे सण उत्सव तुम्ही साजरे केले पाहिजे आणि त्यातून आपली जी संस्कृती आहे ती वाचवली पाहिजे. बघा मित्रांनो, हे पिढ्यानपिढ्या चालू पाहिजे. जर ह्या पिढीने संस्कृती वाचवली तर शंभर टक्के पुढची पिढी वाचवणार आहे. म्हणून मित्रांनो लक्षात घ्या का बाबांनी काय का आदिवासी संस्कृती जिवंत ठेवली. त्यानंतर आधुनिकतेच्या काळामध्ये काय का जर एखादी परंपरा आता लोप पावते, आता बऱ्याच जणांना कुठलाही असू द्या, एखादी संस्कृती असेल आपल्या पुराण्या जुन्या काळात असेल, जुन्या काळातली एखादी गोष्ट असेल तर ती आपण आजकाल आपल्याला बोलायला असेल किंवा ती वागायला असेल किंवा ती सांभाळायला असेल खूप लाज वाटते मित्रांनो, बरोबर ना, खूप वाटते. गावाकडे बघा तुम्ही, शहरामध्ये लोकांना कुत्रे घेऊन रस्त्यानं फिरायला, कुत्रे घेऊन मांजरी घेऊन फिरायला खूप मजा वाटते. पण एखादी बैल असेल, एखादं वासरू असेल, एखादं गाय असेल, त्याचं पिल्लू घेऊन माणसाला जायला, त्याच्या हातामध्ये कासरा घ्यायला लाज वाटते मित्रांनो. हेच झालेले आपल्याला काय का आपल्याला जी संस्कृती आहे, आपण कशामध्ये शिकलो, या मातीमध्ये शिकलो, या महाराष्ट्राच्या मायभूमीमध्ये शिकलो, आपल्याला सगळ्यांचा इतिहास हा जपता आला पाहिजे. आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माहिती पाहिजे, आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज पाहिजे, संभाजी महाराज पाहिजे, महात्मा ज्योतिराव फुले माहित पाहिजे, सावित्रीबाई फुले आपल्याला माहित पाहिजे. हे सगळे आपल्याला माहित पाहिजे आणि या सगळ्यांचा वारसा आपण टिकवून ठेवला पाहिजे मित्रांनो. पुढे बघा, तर उलट त्यांनी तरुण पिढी ही कला शिकवण्याचा प्रयत्न केला जेणेकरून आपली संस्कृती पुढील पिढीपर्यंत पोहोचेल. काय का ज्या गावातील त्यांच्या आजूबाजूच्या भागातील बरेच जण असे आहेत का त्यांना तारपा वादकाबद्दल माहिती दिली, तारपा वादक हे कसं बनवायचं, त्याच्यानंतर बनवल्यानंतर त्याच्यामधला जो मधुर स्वर असतो तो कशा प्रकारे काढायचा, कसं वाजवायचं हे त्याने शिकवले, जेणेकरून काय पिढ्यानपिढी पुढच्या पिढीपर्यंत, जी आता पुढची पिढी येईल त्या पुढच्या पिढीपर्यंत इतिहास हा आपला जपून राहिला पाहिजे, आपला वारसा हा जपून पाहिजे, जपला पाहिजे. आणि आदिवासी नाव हे लक्षात घ्या, आदिवासी नाव हे कधी मिटू शकत नाही. लक्षात घ्या, सागराचं पाणी कधी आटू शकत नाही, आकाशातील चंद्र सूर्य तारे कधी मिटू शकत नाही. अरे एक काय लाख जन्म झाले तरी आदिवासी नाव कधी मिटू शकत नाही मित्रांनो, लक्षात घ्या. कारण हे नावच या पृथ्वी तलावरती सगळ्यात पहिल्यापासून नाव सुरू झालं, ते नाव म्हणजे आदिवासी नाव आहे आणि हे कधी मिटू शकत नाही. आणि प्रत्येकाने लक्षात ठेवणं गरजेचं आहे का आपली संस्कृती आपण जोपासली पाहिजे. म्हणून बाबांनी काय केलं का पुढील पिढ्यापर्यंत, एक पिढी झाली का त्या पुढच्या पिढीपर्यंत त्यांना जी आपली कला आहे, जी आपल्याकडे संस्कृती आहे ती त्याने देण्याचं, टिकून ठेवण्याचं काम केलं. तसेच बघा, बाबांना समाजभूषण आदिवासी संस्कृती, समाजभूषण राष्ट्रीय राज्य पातळीवरती सांस्कृतिक पुरस्कार त्यांना खूप मिळाले ती राज्य पातळीवरती असेल, त्याच्यानंतर राष्ट्रीय पातळीवरती असेल, त्याच्यानंतर त्यांनी पालघर जिल्हा असेल, नाशिककडे असेल, नगरकडे असेल, या वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे डहाणू असेल, बरोबर आहे, डहाणू पालघर या सगळ्या भागामध्ये, रायगडकडे असेल, त्या सगळ्या भागामध्ये त्यांनी कार्यक्रमाच्या कार्यक्रमामधून असेल किंवा त्यांनी स्वतः जाऊन तिथे एक भेट देऊन असेल, या सगळ्या भागातून त्यांनी वेगवेगळे कार्यक्रम केले किंवा त्यांनी वेगवेगळे प्रकारची समाजाला सेवा दिली. आणि या सगळ्या भागातून त्यांना का समाजभूषण, या समाजातील संस्कृतीचा एक वारसा टिकवणारा व्यक्तिमत्व म्हणून त्यांना असे कित्येक त्यांना पुरस्कार दिले. ती आपण स्टार्टिंगला फोटो बघितला असेल, या फोटोमध्ये बघा, हा फोटो त्यांच्या हा फोटो बाबांच्या घरामधील फोटो, यामध्ये तुम्हाला दिसतंय का कोणकोणते पुरस्कार वगैरे दिले ते, असे खूप सारे पुरस्कार बाबांना दिले ती. लक्षात घ्या, ह्या व्यक्तिमत्वाच्या मनामध्ये फक्त आणि फक्त डोक्यामध्ये एकच विचार आहे का मी ज्या समाजामध्ये जन्माला आलो, ज्या महाराष्ट्रात जन्माला आलो, ज्या भारतामध्ये जन्माला आलो, याचा इतिहास, याची परंपरा आणि संस्कृती ही मला कायमस्वरूपी टिकवून ठेवायची. म्हणून बाबांनी खूप सारी मेहनत घेतलेली. या मेहनतीला या या मेहनतीला आपल्याकडून सगळ्यांचा सलाम आहे बाबांना, कारण ऐंशी वर्ष एखादी गोष्ट सेवा करणं अवघ्या बाराव्या वर्षापर्यंत कला जोपासणं मित्रांनो खूप अवघड काम आहे, बरोबर आहे. आपल्या इकडे आठवी नववी दहावी पर्यंत हातच्याला घेता येत नाही, लक्षात घ्या. पुढे बघा आता मित्रांनो, आता सगळ्यात महत्वाची गोष्ट काय का आता आपल्याला याच्यातून बघायचं का काय वारसा आपण घेतला पाहिजे, काय का आपण ज्या भिकल्या बाबा आहे ते Bhiklya Ladkya Dhinda बाबा आहे ती, यांच्याकडून आपण काय शिकलं पाहिजे किंवा यांच्याकडून काय आपण शिकलं पाहिजे. तर मित्रांनो, आपल्या संस्कृतीचा प्रत्येक each and every one culture, प्रत्येकाचा संस्कृतीचा, प्रत्येकाचा इतिहासाचा आपण वारसा हा नेहमी जपला पाहिजे. आपल्या आईवडिलांचं नाव असेल, आपल्या पूर्वजांचं नाव असेल, आपल्या देशाचं असेल, आपल्या महाराष्ट्राचं नाव असेल, हे आपण जपलं पाहिजे. तरुण पिढीने शिकण्याची गरज आहे मित्रांनो. का अवघ्या एवढ्या ब्याण्णव वर्षापर्यंत बाबा आपली कला जोपासताय, तर याच्या पुढची आपली खांद्यावरती जबाबदारी घेतली पाहिजे आणि आपलं नाव, आपली संस्कृती आपण शेवटपर्यंत टिकवली पाहिजे. तर मित्रांनो, आजच्या या आजच्या या व्हिडिओमधून आपण एकच प्रयत्न केलाय की आपल्या जे बाबांनी काम केलेले यांना पद्मश्री पुरस्कार भेटलेला आहे आणि असेच पुरस्कार हे आपल्या भागामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये असे कित्येक लोकांना भेटत जाऊया. कोण कुठला असू द्या, कुठलाही असू द्या, पण आपली संस्कृती जपताना, आपला इतिहास जपताना फक्त आणि फक्त लक्षात ठेवायचे, ज्या गावाने, ज्या शहराने, ज्या भागाने, ज्या तालुक्याने, ज्या देशाने, राज्याने आपल्याला नाव दिलं, ज्यांनी इज्जत दिली, आपल्याला मोठं केलं, एक ओळख निर्माण केलं, त्याचं अस्तित्व, त्याचं उपकार हे आपल्याला आयुष्यभर शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला फेडायचे आहे आणि तेच काम बाबांनी केले ते. तर यांच्या कार्याला आपला सलाम आहे, त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आहे ती. आणि तरुण पिढी या व्हिडिओद्वारे नक्कीच प्रयत्न करू आपण का वेगवेगळे प्रकारचे मुलं पुढे तयार होतील आणि बाबांसारखी आपली संस्कृती जपण्याचा एक प्रयत्न करतील. तर मित्रांनो, पुन्हा एकदा बाबांना आपल्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा आहे. पालघर जिल्हा असेल, त्याच्यानंतर नाशिक जिल्हा असेल, सगळ्यांना खूप साऱ्या डहाणू असेल, सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा आहे आपल्याकडून. आणि लक्षात घ्या, आनंदाची गोष्ट आहे का आपल्या भागामध्ये बाबांच्या कार्याला आज एक मोठ्या प्रकारचं योग्य फळ मिळलंय का जेणेकरून आपलं नाव हे आता बघा मित्रांनो महाराष्ट्रापुरता मर्यादित आधीपासूनच नाहीये, पण आता कान्याकोपऱ्यामध्ये नाव पोचले. ज्यांना माहित नव्हतं काय त्यांनी नक्कीच माहित झालं ते, आणि ज्यांना अजूनही तारपा वगैरे काय हे माहित नाहीये तर मित्रांनो लक्षात घ्या, तर तुम्ही जाऊन प्रयत्न करा, काय का पालघर जिल्ह्यामध्ये तुम्ही जाऊन प्रयत्न करा, भेटी घ्या, तुम्ही त्या भागामध्ये फिरा आणि तारपा काय असतो हे एकदा एकदा तुम्ही नक्की माहिती करून घ्या. तर भेटूया आता मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि बाबांचं कार्य हे आपल्या समाजामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये पसरवण्याचा प्रयत्न करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र, जय जोहार, जय शिवराय, जय भीम.